शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस. तर आज आपण दिनांक पंचवीस मे ते दिनांक आठ जूनपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर हवामान अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवातीला बघूया सध्या मान्सूनची प्रगती कशी चालू आहे ते. त्यानंतर बघूया मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होईल आणि त्यासोबत बाष्प असेल का, आणि त्यानंतर मान्सून पूर्व वादळी पाऊस महाराष्ट्रामध्ये एकोणतीस मेपर्यंत चालू राहील. तर हा पाऊस कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये होईल ते तर करूया शेतकरी बंधूंनो सुरुवात. शेतकरी बंधूंनो, विषुववृत्त क्रॉस करून मान्सून वारे दिनांक तेरा मे रोजी अंदमान निकोबार बेटावरती दाखल झाले आणि त्यानंतर दिनांक चौदा, पंधरा, सोळा, सोळा मेपर्यंत मेपर्यंत मान्सून वाऱ्यांनी संपूर्ण अंदमान बेट व्यापले आणि त्यानंतर सोळा, सतरा, अठरा, अठरा मेपर्यंत मान्सून वाऱ्यांनी काहीसा श्रीलंकेचा भाग आणि काहीसा बंगालचा समुद्र इथपर्यंत मजल मारली आणि त्यानंतर दिनांक एकोणीस मे ते तेवीस मेपर्यंत मान्सून वाऱ्याने संपूर्ण श्रीलंका व हा बंगालचा समुद्र इथपर्यंत व्यापलेला आहे. काल म्हणजे कालची तारीख आहे चोवीस मे, तर चोवीस मेपर्यंत म्हणजे काल सगळ्यात जास्त मान्सूनना प्रगती केलेली आहे. तर काल मान्सूनने मान्सून वाऱ्यांनी संपूर्ण केरळ, त्यानंतर तामिळनाडू आणि इकडं हा बंगालचा समुद्र आणि कर्नाटकपर्यंत मजल मारलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, जो काही तेरा मे रोजी मान्सून वारे अंदमान निकोबार बेटावरती दाखल झालते, त्यानंतर त्याचा त्या मान्सून वाऱ्यांचा जो प्रवास आहे तो सुरळीतपणे एकोणीस मेपर्यंत चालला. मात्र एकोणीस ते तेवीस मेपर्यंत काहीसा प्रवास इथं थांबला होता. मात्र काल पुन्हा जोरात प्रवास सुरू झालेला आहे. तर मान्सून कालची तारीख आहे चोवीस मे, तर चोवीस मेपर्यंत मान्सूनने आपली मजल कर्नाटकपर्यंत मारलेली आहे. तर आता बघूया मान्सून महाराष्ट्रामध्ये कधी दाखल होईल ते. तर शेतकरी बंधूंनो, मान्सून वारे महाराष्ट्रामध्ये पाच जूनपर्यंत दाखल होईल, मात्र त्यासोबत बाष्प नसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता नाही, नुसते किंचित ढगाळ वातावरण राहील. पावसाच्या बाबतीत जर विचार केला तर एक आठ जूनच्या नंतर अनुकूल वातावरण तयार होईल. आता बघूया पुढचा अंदाज.
शेतकरी बंधूंनो, दिनांक पंचवीस मे ते दिनांक एकोणतीस मेपर्यंत राज्यात रोज दुपारनंतर व रात्री वादळी वाऱ्यासह भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. तर तो पाऊस कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये होणार आहे मी तुम्हाला ह्या इमेजच्या माध्यमातून सांगत आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हा पोपटी रंग दिसत आहे ह्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हा इटकरी रंग दिसत आहे या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होणार आहे. तर यामध्ये तुम्हाला आता सविस्तर दिसत असेल, इकडं रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे तसेच सोलापूरचा काही भाग, तर ह्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस होणार आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे दिसत असे असेल इकडं अहमदनगर, इकडं संभाजीनगर, जालना, परभणी, बीड ह्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. त्यानंतर खाली इकडं जो तुम्हाला हा पोपटी रंग दिसत आहे, म्हणजे इथं थोडं पोपटी पण आहे आणि इटकरी पण आहे. तर जिथं पोपटी आणि इटकरी रंग दिसत आहे का इथं थोडा जोरदार पाऊस होणार आहे. मात्र जिथं नुसता पोपटी रंग दिसत आहे इथं नुसता मध्यम ते जोरदार, किंचित ठिकाणी जोरदार समजा, मध्यम पाऊस सगळीकडे समजा असं होणार आहे. तर हा पाऊस दिनांक म्हणजे आजपासून पंचवीस मेपासून तर एकोणतीस मेपर्यंत रोज दुपारनंतर आणि रात्री भाग बदलत भाग बदलत होणार आहे. म्हणजे भाग बदलत याचा अर्थ असा आहे की एका जिल्ह्यामध्ये सगळीकडे नाही. जर समजा आता हा वाशिम जिल्हा आहे, वाशिम जिल्ह्याच्या पूर्वेकडे पाऊस आहे तर पश्चिमेकडे नाही, म्हणजे आज पूर्वेला झाला तर उद्या पश्चिमेला होईल, असं आपण भाग बदलत भाग बदलत म्हणतोय. तर आजपासून म्हणजे आजची तारीख आहे पंचवीस पंचवीस मे ते दिनांक एकोणतीस मेपर्यंत रोज दुपारनंतर वादळी वाऱ्यासह भाग बदलत भाग बदलत जो काही पोपटी रंग दिसत आहे इथं मध्यम ते जोरदार, आणि हा जो इटकरी रंग दिसत आहे इथं जोरदार ते मुसळधार पाऊस होईल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक पंचवीस मे ते दिनांक आठ जूनपर्यंतचा हवामान अंदाज. आपण आजच्या हवामान अंदाजामध्ये सध्या मान्सूनची प्रगती कशी चालू आहे ते बघितलेलं आहे. त्यानंतर मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होईल पण त्यासोबत बाष्प आहे का नाही ते सुद्धा बघितलेलं आहे. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही आणि महाराष्ट्रामध्ये पाऊस कधी आहे तर आठ जूनच्या नंतर पुन्हा अनुकूल वातावरण निर्माण होईल हे सुद्धा बघितलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण हा जो वादळी पाऊस आहे म्हणजे आजची पंचवीस मे ते दिनांक एकोणतीस मेपर्यंत जिथं जिथं वादळी पाऊस होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगितलेलं आहे. तर आज इतकेच शेतकरी बंधूंनो, नमस्कार.